नमस्कार मी मोहम्मद सिकंदर हिंदुवालांच्या बातपत्रात स्वागत बातमी संत सेवालाल महाराजांच्या जयंती बंजारा समाजाचे प्रसिद्ध आध्यात्मिक आणि धार्मिक संत सेवालाल महाराज यांची दो दोनशे शहाऐंशी वी जयंती दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी कंधार येथे मोठ्या अवसात साजरी करण्यात येणार संत सेवालाल महाराजांच्या सार्वजनिक जयंतीची मिरवणूक सकाळी अकरा वाजता माईचे मंदिर कंधार येथून निघणार आहे सर्व समाज बांधवांनी पारंपरिक वेशभूषेत मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष माधव जाधव व माजी पंचायत समिती सदस्य उत्तम चव्हाण यांनी केले आहे जय सेवाल संत सेवालाल महाराज जयंती आपण तेवीस फेब्रुवारी दी हजार पच्चीस आपण करेचा तो हमार आवाहन छे की चक गो अपने गोरमाटी वेज बुशामाई फुल तयारी करन आपण तेवीस फेब्रुवारी न कंदारिया शहर यम तम आवणु आई हमार करकळीर विनंती छे जय शवाला बंजारा समाजाचे आराध्य दैवत धर्मगुरु राष्ट्रीय संत सेवालाल महाराज यांची जयंती दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही दोन हजार पंचवीस वर्षी महाराजाची दोनशे शहाऐंशी जयंती मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरी करणार आहोत या वर्षी सगळ्या समाज बांधवातून सगळे लोकप्रतिनिधी सह समाज बांधवातील महिला भगिनी ज्येष्ठ आणि तरुण मंडळी या महोत्सवामध्ये सामील होणार आहेत मी सगळ्या समाज बांधवांना या ठिकाणी आपल्या माध्यमातून आवाहन करणार आहे की या वर्षीचा जो महोत्सव आहे आपल्याला खूप ताकदीने आणि मोठ्या आनंदाने या ठिकाणी साजरा करायचा आहे तरी सर्व समाज बांधवांना विनंती करतो की तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रविवारी सकाळी अकरा वाजता माईचे मंदिर कंधार येथून संत शेवालाल महाराज यांच्या पुतळ्याची या ठिकाणी भव्य मिरवणूक निघणार आहे या कार्यक्रमासाठी मुखेड आणि कंधार तालुक्याचे कर्तव्याध्यक्ष आमदार आदरणीय डॉक्टर तुषारजी राठोड साहेब हे कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून राहणार आहेत तर या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून ग्रामीण शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक संजयजी पवार सर हे उपस्थित राहणार आहेत तर या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून बंजारा क्रांती दलाचे संस्थापक अध्यक्ष भाऊ राठोड यांच्यासह आमच्या तालुक्यातील सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत तरी सर्वांना मी आवाहन करतो की या जयंती महोत्सवात आपण मोठ्या प्रमाणात येऊन शेवालाल महाराजाचा गजर करावा त्याच पद्धतीनं या ठिकाणी गेल्या दहा दिवसापासून जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष माधव विठ्ठलराव जाधव आणि त्यांचे सर्व सहकारी सर सुरेशराव असतील आमचे सुंदरसिंग जाधव असतील श्रीराम राठोड असतील माजी अध्यक्ष आणि त्यांचे सर्व जे टीम आहे या टीमनं या ठिकाणी काम करण्याचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आलेलं आहे आपण पाहत असाल की दरवर्षी आपण वेगवेगळ्या सभागृहामध्ये कार्यक्रम घेतो पण या ठिकाणी लोकांची भक्तांची या ठिकाणी उत्सुकता आहे त्यामुळे या ठिकाणी आम्ही खुला मैदानामध्ये या ठिकाणी मोंडा मैदान कंधार येथे आम्ही जयंती साजरी करण्याचं आयोजित केलेलं आहे तरी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपण पारंपरिक वेशभूषेमध्ये मोठ्या उत्साहामध्ये या जयंती उत्सवामध्ये सामील व्हावं जय शवाल जय शेवालाल कंधार व कंधार परिसरातील सर्व सेवालाल प्रेमींना विनंती करण्यात येते की आपण गेल्या आठ वर्षापासून आमच्या निमंत्रणाला मान देऊन आपण मोठ्या संख्येने कार्यक्रमाला उपस्थिती लावून ह्या कार्यक्रमाची शोभा वाढविलेली आहे व दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण कार्यक्रमाला येऊन संत शेवालाल महाराज जयंतीची शोभा वाढवावी ही कळकळीची सर्व जयंती महोत्सव समितीच्या वतीने विनंती करतो आम्ही पण उद्या येणार आहोत तुम्ही पण या जय शवालाल